हॅलो फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेचा एक महा जो ड्रेमो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. हा जर ऐकला तर तुमच्याही पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. तयार असाल ऐकायला तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माहितीच आहे की आता घरामध्ये खूप मोठा ड्रामा चालू आहे. वसुधाचे सत्य जवळजवळ सर्वांच्या समोरच येणार आहे. फक्त आता दोन पावले राहिली आहे ती. तर आता इथे काय होतं, काव्या आणि पार्थ आहे ना हे घरी आलेले असतात आणि घरातील शांत वातावरण बघून पार्थ आईला विचारतो की घरी नेमकं काय झालं आहे. तर मालिनी म्हणते, अरे काही झालं नाही, सर्व काही ठीक आहे. तर पार्थ म्हणतो, नाही आई, घरी नक्कीच काहीतरी घडलं आहे आणि तू ते माझ्यापासून लपवत आहे. तर त्या ठिकाणी जीवासुद्धा असतो. तर तर मालिनी ते सांगण्याचं टाळत असते. तर जीवा पुढे येतो आणि म्हणतो, आई, पार्थ आणि काव्याला सर्व सांग. तर मालिनी सांगते, जेव्हा तुमचं लग्न होतं ना तेव्हा नंदिनी लग्नातून गायब झाली होती. तर ती गायब झाली नव्हती, तर तिला त्या ठिकाणी किडनॅप केलं होतं. तर काव्या म्हणते, काय, हे खरं आहे का? तर काव्याला खूप आता मनस्ताप येतो की नेमकं नंदिनी ताईला कोणी किडनॅप केलं. तर ती म्हणते, हे सर्व कोणी केलं? पार्थ म्हणतो, आई खरं काय आहे ना ते तू सांग बरं, आता मा माझा संयम सुटत आहे. तर मालिनी म्हणते, हो सांगते मी. तर मालिनी सांगते, अरे आपल्या जी नंदिनीला आपल्याच वसू आत्यांनी किडनॅप केलं होतं. असं म्हणल्यावरती आता पार्थ आणि काव्याला खूप मोठा शॉक बसतो आणि लगेच जीवा म्हणतो, हो वसू आत्यांनीच नंदिनीला किडनॅप केलं होतं आणि आता आता रम्याने नंदिनीपुढे अशी शर्त ठेवली आहे की तिने जर चोवीस तासामध्ये पुरावा आणला नाही ना तर ती तिला घराबाहेर काढणार. हे ऐकल्यावरती पार्थला तर अजूकच राग येतो. लगेच <clears throat> Kavya म्हणते, पण ते असं कसं करू शकतात? त्या नंदिनी ताईला घराबाहेर काढू शकत नाही आणि त्यांनी आमच्या आयुष्यामध्ये एवढी मोठी ढवळाढवळ केली, आमच्या चौघांचं आयुष्य त्यांनी बरबाद केलेलं आहे. आणि आता काव्याला लगेच त्यांच्या लग्नातील जे घडलेला जो काही प्रसंग आहे तो आठवायला लागतो. प्रत्येक टप्पा टप्पा तिला आठवतो की नंदिनीताई कशी गायब झाली आणि तिच्या जाग्यावरती मंडपामध्ये पार्थसमोर मला न नवरी म्हणून उभं केलं, माझ्या वडिलांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं, हे सर्व गोष्टी तिला आठवतात. आणि हे आठवल्यामुळे तिला त्या टेन्शनमध्ये ती जोरात तिथं बेडवरती कोसळते. तर सर्वजण तिला सावरतात. <clears throat> जीवा पटकन पाणी आणतो, मालिनी तिला पाणी पाजते आणि म्हणते, अगं काव्या तू स्वतःला सांभाळ, तू जर असं करायला लागली तर नंदिनीला कोणी धीर द्यायचा. आता पुढील भागामध्ये नेमके काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल खूप खूप thank you.